मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेमध्ये आज आपण असं बघणार आहोत, कांचन ही अरुंधतीच्या घरी आलेली असते आणि अरुंधतीला सांगत असते की त्या मुलीला यशपासून लांब राहायला सांग, नाही तर हे सर्व काही आरोही ऐकत असते. तर आरोही म्हणत असते, आजी नाही तर काय करणार असं म्हणत असते. तर आजी म्हणत असतात या तर कांचन आजी आरोहीला म्हणत असते, याचे परिणाम खूप वाईट होतील, तुझ्यासाठी नाहीच तर सगळ्यांसाठीच, आणि हे सगळ्यांसाठी खूपच महागात पडेल, तुझ्यासाठीच नाही तर आपल्या सर्वांसाठीच. आणि मला तुझ्याबद्दल सहानुभूती वाटते फक्त एवढंच, बाकी दुसरं काहीही नाही. आणि तू तू जे म्हणतेस ना की माझं यशवर प्रेम आहे, हे यशवर प्रेम असणं वगैरे काहीही नाही, हे एकमेकांवर फक्त तुम्ही दया दाखवत आहात. तर आजीचं हे बोलणं ऐकून यशला आणि आरोहीला खूपच वाईट वाटत असते. तर यश म्हणत असतो, आजी आमच्या अशा प्रेमाच्या नात्याला, मैत्रिणीच्या नात्याला असं का असा अपमान करू नकोस प्लीज आजी, हे मी खपवून घेणार नाही. तर आजी म्हणत असते, अपमान करायला तुमचं नातं नाहीच आहे आणि ते मी होऊ पण देणार नाही आहे. अगं अरुंधती, मला जे दिसतंय ते तुला का नाही दिसत आहे? असं तुझा मुलगा आहे ना तो, मग असं कोणाही सोबत त्याचं लग्न लावून देशील का? तर अरुंधती आजीला म्हणत असते, आई तुम्ही हे चुकीचं बोलत आहात. आरोहीच्या सोबत जी घटना घडली त्याच्यातून ती उभी राहिली, पुन्हा एकदा प्रेम करू लागली आणि तिला जर यश साथ देत असेल तर मला माझ्या मुलाचं कौतुकच वाटणार ना. आणि आरोही कशी आहे हे मला माहिती आहे, कित्येक महिने झाले मी बघतेच आहे तिला आणि चांगल्या प्रकारे नातं निभावेल ती. तर आजी चिडतच म्हणत असते, हो दे तिला या घरची सून, पण देशमुखांच्या घरची नाही. जेव्हा तू घर सोडलंस ना तेव्हा सर्व उरली सुरली नातीसुद्धा मोडून टाक, विश्वास तर मोडलाच आहे. तर असं म्हणतच आजी तिथून रागराग निघून जातात. तर अरुंधती आणि आरोही दोघेही खूप नाराज होतात आणि रडू लागतात. तर इकडे संजनाही फोनवर बोलत असते प्रमोदला. तर संजनाचं बोलणं अनिरुद्ध ऐकत असतो. तर अनिरुद्ध विचारत असतो फोन ठेवल्याच्या नंतर, काय झालं काय आज संजना, प्लीज सांग ना. तर संजना म्हणत असते, प्रमोदने आणि मी दोघे मिळून आम्ही एक फॅशन शो अरेंज केला होता, पण प्रमोद आता दुसऱ्या कामासाठी दुबईला निघून गेला. तर अनिरुद्ध म्हणत असतो, मी काही मदत करू शकतो का तुझी? तर संजना म्हणत असते, तू काय मदत करणार, कपडे शिवणार की काय करणार? तर अनिरुद्ध म्हणत असतो, तू जर म्हणत असशील तर मी तेही करेल. तर हे ऐकून संजना हसत असते. तर हसतच म्हणत असते, बरं ठीक आहे, तू म्हटलं तेच खूप झालं, पण माझी एक मदत कर. काय? तर मला काही दिवस यायला उशीर होईल, रात्रीचं एखादी रात्र मला तिथेच राहावं लागेल, प्लीज मला समजून घे आणि प्लीज माझी थोडी काळजी कमी कर आणि ओव्हर रिॲक्ट तर होऊच नको. तर अनिरुद्ध म्हणत असतो, मला माहिती आहे तू एखादं काम हाती घेतलंस तर किती झोकून देऊन काम करत असतेस म्हणून, आणि स्वतःची काळजी घे आणि आणि कुठे आहे तो फॅशन शो मला सांग, म्हणजे मी अधूनमधून तुझ्याकडे येत जाईल आणि तुला बघत जाईल. तर संजना थोडी घाबरतच म्हणत असते, कशाला? तर अनिरुद्धला थोडा संशय येतो. तर संजना म्हणत असते, अरे त्याची काहीही गरज नाही आहे. आणि लगेच संजना म्हणत असते, बरं ठीक आहे, ओके, मी निघते असं म्हणून संजना विषय मला खूप उशीर होते असं म्हणत असते. तर अनिरुद्ध म्हणत असतो, बरं ठीक आहे, मी तुला ड्रॉप करतोय, चल कुठे जायचंय? तर संजना म्हणत असते, कशाला, माझी कलिंग येणार आहे, मी तिच्यासोबत जाणार आहे. तर परत अनिरुद्धला संजनाविषयी डाऊट, अनिरुद्धच्या मनामध्ये संजनाविषयी डाऊट निर्माण होतो. तर आणि संजना तर इकडे आशुतोष हा अरुंधतीला आवाज देत असतो आणि म्हणत असतो की मी मनूला आणायसाठी आश्रमात जाणार आहे, पण अरुंधती मात्र तिच्याच विचारामध्ये असते. तर मनू ही जोरात ओरडते आणि म्हणत असते, काकू. तर अरुंधती म्हणत असते, काय झालं बाळा, तुला लागलं का कुठं? तर मनू म्हणत असते, नाही काकू, मला लागलं नाही, तू तंद्रीत होतीस ना म्हणून मी ओरडले, तुला जादूगर केव्हापासून आवाज देत आहे. तर आशुतोष अरुंधतीला म्हणत असतात, कांचनताई बोलून गेल्या त्याच्यावर विचार करत आहेस ना? तर अरुंधती म्हणत असते, हो. तर अरुंधती म्हणत असते, हे काय माझ्यासाठी नवीन नाही, आई प्रत्येक वेळेस विरोध करतच असतात, पण यावेळेस त्यांनी जास्त टोकाची भूमिका घेतलेली आहे आणि काहीही झालं तरी यशला आणि आरोहीला त्या घरामध्ये जायचंय लग्न करून, तर आणि आईचाच विरोध असेल तर ते दोघंजणं कसे राहतील, त्यांचं जगणं मुश्किल होऊन जाईल. तर म्हणून म्हणत असते, यशदादाचं आणि आरोही दिदीचं कधी लग्न आहे? तर आशुतोष विषय टाळतच म्हणत असतो, या विषयावर आपण नंतर बोलूया. तर नितीन म्हणत असतो, बरं चला आपल्याला उशीर होतोय. तर आशुतोष हा मनूला म्हणत असतो, बरं मनू, तू आता काकूंसोबत आश्रमात जाणार आहेस आणि नंतर मग मी आणि नितीन काका तुला घ्यायला येऊ आणि नंतर मग आपण बागेमध्ये जाऊया. तर मनू म्हणत असते, मला तर काकू म्हटल्या आज शाळेत घेऊन जायचंय, मला जाणार आहे. तर अरुंधती म्हणत असते, हो तशी मी 2-3 स्कूलमध्ये चौकशी केली, पण असं अर्धावटच कुणी मधी घ्यायला तयार नाही. आणि मधीच मला एक बाई भेटल्या होत्या, तर त्यांचं एक डे केअरचं सेंटर आहे आणि तिकडे चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे मुलांना खेळवलं जातं आणि काळजी घेतली. जर आज मी मनूला तिकडे घेऊन जाणार, मनूला जर आवडलं तर उद्यापासून आपण पाठवूया. तर आशुतोष अरुंधतीवर चिडतच म्हणत असतो, एवढा मोठा निर्णय तू एकटीने घेतलास, माझ्याशी बोललीसुद्धा नाहीस. तर नितीन म्हणत असतो, अरे मित्रा, त्या मनूला जर शाळेत जायचे असेल तर जाऊ दे की. तर आशुतोष म्हणत असतो, अरे पण मनूला असं एकटं सोडून नाही जमणार, तुला माहिती आहे ना, तर तिला काही झालं तर मग. तर मनू म्हणत असते, जादूगर तू माझी काही काळजी करू नकोस, मला शाळेत जायला आवडतं आणि मला मित्र बनवायलाही खूप आवडतं. तर अरुंधती म्हणत असते, हो आणि दिवसभर मी तिच्यासोबतच असणार आहे. आणि तिला जर नाही आवडलं तर मी तिच्यावर जबरदस्ती नाही करणार. तर आशुतोष म्हणत असतो, तू घेतलाच आहे निर्णय तर कर तुझ्या मनासारखं. तर आशुतोष खूप रागावलेला असतो तर अरुंधतीवर. तर अरुंधती म्हणत असते, अरुंधती सांगत असते, पण आशुतोष हा अरुंधतीवर खूप चिडलेला असतो. तर अरुंधतीचं बोलणं न ऐकताच तिथून निघून जातो. मनू हे सर्व काही ऐकत असते. मनू म्हणत असते, काकू जादूगर आपल्यावर खूप चिडलाय, त्याला नाही आवडलं मी शाळेत जायचं तर मी नाही जाणार, दोघं जण भांडू नका.
तुम्ही
तर अरुंधती म्हणत असते, अरे बाळा आम्ही दोघं जण भांडत नाहीये, जादूगरला तुझी काळजी वाटते ना म्हणून, आणि आज तुझा पहिलाच दिवस आहे ना म्हणून. तर मनू म्हणत असते, माझी बॅग राहिली वरती, मी माझी बॅग घेऊन येते. तर अरुंधतीला डे केअरमधून फोन आलेला असतो आणि त्या बाई म्हणत असतात, तुम्ही मनूला घेऊन येताय ना, इथे सर्वच जण मनूची खूप वाट बघत आहेत. तर अरुंधती हो असं म्हणत असते. तर इकडे अनिश आणि यश हे दोघे जणे आरोहीच्या घरी आलेले असतात. आरोहीने त्यांच्यासाठी कॉफी बनवलेली असते. तर अनिश म्हणत असतो, कॉफी खूप छान झाली आणि घर मात्र खूप छान लागलंय बरं का. आरोही म्हणत असते, हे तर सर्व तुम्ही दोघांनीच केलंय, मी तर फक्त महाराणीवाणी बसून होते. तर अनिश म्हणत असतो, हो आमचा यशही महाराजापेक्षाही कमी नाहीये. पण यश मात्र यश खूप विचार करत असतो, यश त्याच्याच विचारामध्ये असतो. तर आरोही म्हणत असतो, यश काय करत आहेस, कसला विचार करत आहात? तर यश म्हणत असतो, आता तू माझ्या मनातलंही ओळखू लागलीस का? तर आरोही म्हणत असते, मी पहिल्यापासून तुझ्या मनातलं ओळखत होते, पण आता कुठे तुला सांगते तुझ्या मनात काय चालू आहे म्हणून. तर यश म्हणत असतो, मग सांग काय चालू आहे माझ्या मनामध्ये. तर आरोही म्हणत असते, तू हा विचार करतोयस ना की तुझं घर सोडून तू इथे राहायला येणार म्हणून, तर यश म्हणत असतो, तू का तुला चालणार नाही का? तर आरोही म्हणत असते, नाही, माझ्यासाठी तू तुझं घर तुझी माणसं सोडायला मला नाही आवडणार. यश म्हणत असतो, मग काय करायचं, नाही का लग्न करायचं? तर आरोही म्हणत असते, अरे यश थोडा वेळ घेऊयात, वेळ देऊयात सर्वांना, आणि मला तुझ्या घरी यायचंय राहायला, आणि आजीचे विचारच नाही तर मनही बदलायचंय आपल्याला, आणि मला लग्न करून तुझ्या घरी यायचंय मानाने आणि तुझ्यासोबत संसार करायचा आहे. तसं हे सर्व काही आयडियल आहे आणि आपण सर्व काही आयडियलच्या जगात राहत असतो. तर आरोही म्हणत असते, तू पण एक आयडियल नातू आहेस, आयडियल मित्र आहेस, आयडियल भाऊ आहेस, आयडियल मुलगा आहेस आणि आता तर आयडियल बॉयफ्रेंडसुद्धा आहेस. तर आरोही म्हणत असते, आयडियलच नाही तर आरोही म्हणत असते, बॉयफ्रेंडच नाही तर एक फिऑन्से पण आहेस. तर यश म्हणत असतो, फिऑन्से किती भारी वाटतं ना ऐकायला. तर हे सर्व काही अनिश तिथे बघत असतो आणि ऐकत असतो. तर अनिश म्हणत असतो, तर अनिश म्हणत असतो, एक मिनिट, मी पण आहे इथे. बरं ठीक आहे, मी तुमच्या दोघांचे फोटो काढतो. तर दोघेजणही सोफ्यावर बसलेले असतात. तर अनिश त्या दोघांनाही बसवतो आणि म्हणत असतो, त्यातच अनिश दोघांचेही छान असे फोटो काढत असतो. तर अनिश म्हणत असतो, क्यूट कपल हा, खूप छान, तुमच्या दोघांची खूप छान जोडी दिसत आहे. तर अनिश म्हणत असतो, बरं बस झाले फोटो काढणं, आता एंगेजमेंटची तयारी पण करायला लागेल. म्हणत असतो, बघू वेळ भेटला तर, असं म्हणतच दोघेही एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. तर अनिरुद्ध हा संजनाच्या मागावर जात असतो आणि मनातच विचार करत असतो की सकाळी संजना हसताना बघून मला खूप छान वाटलं आणि मला मागच्या वेळेस जशा माझ्याकडून त्या चुका झाल्या त्या यावेळेस माझ्याकडून व्हायला नको आहेत असं म्हणत, पण संजनाने मला तिच्याबरोबर काय येऊ दिलं नाही आणि तिला माहिती आहे की मला प्रमोद आवडत नाही, पण प्रमोदही सुद्धा इथे नाही. म्हणत असतो की प्लीज संजना, असं काहीही करू नको ज्याच्यामुळे आपल्या दोघांमध्ये वाद होतील आणि मी तुझ्यावर डाऊट घेईन. तर इकडे आशुतोष हा मात्र मनूचाच विचार करत असतो. मनूला आश्रमामध्ये फोन आलेला होता तो बघून आणि मनूसाठी फोन आलेला होता हे बघून सर्व काही मनूविषयी आठवत असतो आणि विचार करत असतो. तर आणि मनू आणि आशुतोषला स्वप्न पडलेलं असतं तेही सुद्धा आठवत असतं. तर इकडे आशुतोषची मीटिंग चालू असते पण त्याचं लक्ष नसतं. तर नितीन हा मीटिंग उरकूनच नितीन मीटिंग स्टॉप करत असतो. तर आशुतोष मात्र मनूच्याच विचारामध्ये असतो. तर अनिरुद्ध हा संजनाच्या मागे गेलेला असतो आणि संजनाला सर्वांसोबत हसत खेळत बघून त्याचा खूपच जळफळाट होत असतो आणि अनिरुद्ध मात्र संजनाकडेच बघत राहत असतो आणि खूपच जळफळाट होत असतो. तर संजनाचं मात्र अनिरुद्धकडे लक्ष नसतं. तर नितीन म्हणत असतो, काय विचार करत आहेस तू मनूचा? तर आशुतोष म्हणत असतो, हो मी मनूचाच विचार करत आहे, पण अरुंधतीने तसं करायला नव्हतं पाहिजेत, कारण कोण गिफ्ट देते, कोण तिला फोन करते हे आपल्याला अजून काहीही माहिती झालं नाही आणि मनू सेफमध्ये आहे की नाही हेही सुद्धा माहिती नाही. तर नितीन म्हणत असतो, अरे हा लाखो मुले जातात शाळेमध्ये, खेळतात, बागडतात, खुश राहतात आणि हो पण मनूचं थोडं वेगळं आहे आणि 2-3 महिन्याने काही असा काही फरक पडत नव्हता. तर अरे नको काळजी करूस आणि अरुंधतीवर थोडा विश्वास ठेव, ती आजच्या दिवस ती मनूसोबत थांबणार आहे ना. तर आशुतोष म्हणत असतो, हो माझा अरुंधतीवर पूर्ण विश्वास आहे, ती मुलांच्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहे आणि मनूच्या बाबतीत सुद्धा. म्हणत असतो, मनूमध्ये मी खूप गुंतत चाललोय आणि सर्व काही आयुष्य तीच होऊन बसली माझं. तर नितीन म्हणत असतो, मी हेच तर सांगते तुला, तिचं आयुष्य तू हिरावून घेऊ नकोस, असं म्हणतच नितीन आशुतोषला समजावून सांगत. तर इकडे देशमुखांकडे आजी आणि आप्पा हे एकमेकांना बोलत असतात आणि याच्याहून त्याच्याहून टोमणे मारतच बोलत असतात आणि आप्पाही आजींना बोलत असतात आणि म्हणत असतात. तर आजी म्हणत असतात, म्हणजे तुम्हाला म्हणायचं तरी काय आहे? तर आप्पा म्हणत असतात, अगं मी काहीही म्हटलो तरी तू ऐकून कुठे घेणार आहेस, आज सकाळीच नाही का तू अरुंधतीकडे जाऊन आलीस आणि जे काही आहे ते बरळून आली आणि जे काही मनात आहे ते तिकडे बोलून आली. तर तेवढ्यातच तिथे अनिरुद्ध येतो आणि म्हणत असतो, काय झालं आई? तर आजी म्हणत असतात, अरे काही नाही रे, आज सकाळी मी अरुंधतीकडे गेली होती आणि तिने माझा तोंडावरती अपमान केला. तर अनिरुद्ध म्हणत असतो, म्हणजे तिने काय केलं नेमकं, काय बोलली तुझ्याशी? मी आत्ता जाऊन येतो आणि तिला जाब विचारून येतो. तर आजी म्हणत असतात, एवढं काही नाही रे, ती माझं ऐकून घ्यायला तयारच नाही, तिने यशचं त्या मुलीसोबत लग्न लावून करूनच ठेवलं आहे. तर अनिरुद्ध म्हणत असतो, ती कोण हा निर्णय घेणारी? यश, आणि यश माझा सुद्धा मुलगा आहे आणि यशचं लग्न झाल्याच्या नंतर त्याची बायको इथेच येणार आहे राहायला, म्हणजे इथे मग तो कोणाशी लग्न करणार आहे तो निर्णय मी घेईल, ती नाही. इकडे मनूला अरुंधतीने टेक केअरमध्ये आणून सोडलेलं असतं. तर मनू म्हणत असते, काकू तू जा आता, मी जाईन, इथे किती मुलं आहेत आणि मी माझी काळजी घेईन. तर अरुंधती म्हणत असते, अगं त्यांना थोडंसं भेटते मी आणि नंतर जाते. तर तेवढ्यातच तिथे त्या सेंटरमधल्या बाई येतात आणि म्हणत असतात, त्याची काहीही गरज नाही आहे मॅडम, मनू इथे सेफमध्ये राहील. तर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा.